मुलांमध्ये जनरली आपल्याला आढळून येणारे आजार त्यांना आपण आमच्या टर्ममध्ये म्हणतो रिफ्रॅक्टिव्ह एरर्स. रिफ्रॅक्टिव्ह एरर्स म्हणजे जी नॉर्मल इमेज तयार व्हायला पाहिजे ती होत नाही, काही पॅथोफिजिओलॉजी घडते मागे, त्याच्यामुळे त्याच्यानुसार त्याचे प्रकार पाडलेले आहेत आपण. यांचे नाव आहेत मायोपिया. मायोपिया म्हणजेच काय होतं, लहान मुलांना लांबच्या गोष्टी ब्लर व्हायला लागतात. हे कधी लक्षात येतं मुलांच्या, जेणेकरून एखाद्याला मुलगा आपल्याला घरी आल्यावर आईला कंप्लेंट करतो की आई आई मला आज फळ्यावरचं दिसत नाहीये, थोडंसं स्पष्ट होतंय, ही त्याच्यातली एरर झाली. दुसरी एरर आहे हायपरमेट्रोपिया. हायपरमेट्रोपिया म्हणजे काय होतं, याच्यामध्ये अशी गोष्ट घडते की तुम्हाला जवळचंच व्यवस्थित दिसत नाही, जवळच्या गोष्टी अकोमोडेट करायला किंवा दिसायला प्रॉब्लेम येतो. याच्यासोबतच लहान मुलांमध्ये बऱ्याचदा असं दिसतं आपल्याला की तिरळेपणा येतो डोळ्यामध्ये, म्हणजे लहान मुलांचा फोकस जर प्रॉपर नसेल किंवा लहानपणी त्यांच्याकडे लक्ष दिलं गेलं नाही किंवा त्यांना गाईड केलं गेलं नाही किंवा जन्मजातच काही मुलांमध्ये असतं, त्याला आपण स्क्विंट म्हणतो, तिरळेपणा हा देखील आढळतो बऱ्याच मुलांमध्ये. आणि बऱ्याच मुलांमध्ये रेटिनामध्ये काही जर प्रॉब्लेम असेल किंवा डोळ्याची जी इमेज आहे, परसेप्शन आपण म्हणतो, ते जर व्यवस्थित रेटिनावर तयार होत नसेल तर टेम्पररी ब्लाइंडनेस म्हणूनही पेशंटमध्ये दिसून येते. तिला आपण रिव्हर्सिबल आहे ती कंडिशन, तिला आपण ॲम्ब्लिओपिया म्हणतो. ॲम्ब्लिओपिया म्हणजेच काय, त्याचा अर्थ आहे लेझी I. Lazy I म्हणजेच आळशी डोळा. आळशी म्हणजेच काय की एखाद्या व्यक्तीचा म्हणजे मुलाला दोन्ही डोळ्यांनी आपण इमेज बघायला लावली आणि उदाहरण देतोय तुम्हाला की त्याचा उजवा डोळा हा खूप चांगला काम करतोय आणि डावा डोळा हा थोडासा कमी काम करतोय, तर ते त्याच्या लक्षात येणार नाही, कारण उजवा डोळा हा डाव्या डोळ्याचं काम देखील कंपन्सेट करून टाकेल. मग अशाने काय होईल, डावा डोळा आळशी होईल, तो त्याचं काम व्यवस्थित करणार नाही. मग त्या मुलाला न कळताच त्याची नजर हळूहळू कमी होईल. ह्या टर्मला आपण म्हणतो लेझी I. ह्या 4 ते 5 गोष्टी आहेत, रिफ्रॅक्टिव्ह एरर्स आहेत, जसे की मायोपिया, हायपरमेट्रोपिया, तिरळेपणा आहे, स्क्विंट, सोबतच हे सांगितलं मी तुम्हाला ॲम्ब्लिओपिया म्हणजेच लेझी I, आणि सोबतच लहान मुलांमध्ये सर्दी खोकल्यामुळे वारंवार जे इन्फेक्शन असतं त्याच्यामुळे डोळ्यांना पण त्रास होतो. लहान मुलांमध्ये पण आपल्याला कंजंक्टिव्हायटिस हा एक आजार आहे, तो पण दिसू शकतो. मध्ये लहान मुलं जनरली तुम्हाला त्यांच्या लँग्वेजमध्ये सांगायचा प्रयत्न करतात. हेडेक कंप्लेन करतात मुलं, डोळे जड होत आहेत, डोळे चुरचुरतात, मुलं सारखे डोळे चोळतात, वारंवार डोळ्यांना हात लावतात. त्याच्यासोबतच त्यांना जसं मी सांगितलं स्कूलमध्ये फळ्यावरचं दिसत नाही, कंप्लेंट करतात की मला लेटर्स दिसत नाही व्यवस्थित. त्याच्यासोबतच हे ॲम्ब्लिओपिया जे मी सांगितलं, कधी कधी मुलांना फोकस करायला प्रॉब्लेम होतो. जसं उदाहरणार्थ खेळताना कोणत्या कोणत्या मुलाला जजमेंटच येत नाही की मला बॉल दिसत नाहीये, काही खेळत असतील मैदानावर, तर हे अशा फ्रिक्वेंटली कंप्लेंट्स घेऊन पालक मुलांना आपल्याकडे घेऊन येऊ शकतात. आणि असं काही दिसायला लागलं तुम्हाला की अचानक त्याची नजर कमी होते, मुलगा अचानक कंप्लेंट करतोय किंवा लेटर वाचताना घाबरतो आहे, काही काही मुलं सांगत नाहीत, तुम्हाला बघावं लागतं की त्याच्या मुवमेंट्समध्ये बदल झाला आहे, अनकॉन्फिडंट फील करतात मुलं अशा वेळेस, तेव्हा आपण ते लक्षात आल्यावर लगेच नेत्रतज्ञाला भेट दिली पाहिजे.
स्ट्रिक्टली 2 वर्षाच्या आतील मुलाला, सध्याचं प्रमाण खूप वाढलंय की लहान मुलांच्या हातात देखील मोबाईल देण्यात येतात. आई वडील दोघं कामाला जातात किंवा घरी आजी आजोबा असतात, मुलांकडे लक्ष द्यायला कोणी नाही, मोबाईल देऊन दिला की मुलं खेळत बसतात. तर 1 वर्ष 2 वर्षाखालील मुलांना देखील सर्रास जेवण वगैरे भरवताना किंवा काही करताना मोबाईल दिले जातात, ते स्ट्रिक्टली बंद केलं पाहिजे. सोबतच मोठ्या मुलांमध्ये देखील जे क्लासचा टायमिंग, आजकालचे कारण आहेत पालकांचे की आमचे ऑनलाईन क्लास असतात सर, तर ते तुम्ही जितकं टाळता येईल तेवढं कमी करा. मिनिमम दिवसातून फक्त 1 ते 2 तास मुलांना स्क्रीन टाइम दिला पाहिजे. सोबतच आउटडोअर ऍक्टिव्हिटीजमध्ये मुलांना एंगेज केलं पाहिजे, त्यांना बाहेरचे खेळ खेळायला जास्त हे केलं पाहिजे, प्रवृत्त केलं पाहिजे, थोडंसं प्रोत्साहित केलं पाहिजे, जेणेकरून मुलं घरात बसून मोबाईल वगैरे टीव्ही या गोष्टींना नादी लागून नाही, थोडं ग्राउंडला जाऊन थोडंसं फ्रेश होऊन खेळतील. त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये अजून तुम्ही या गोष्टी केल्या पाहिजे. पालकांनी सगळ्यात आधी मुलांच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूजकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना सगळा आहारचं महत्त्व समजून त्यांना ते खाऊ घातलं पाहिजे. जसं की मी तुम्हाला वरती रिकमेंड केलं की I health चांगले ठेवणारे पदार्थ कोणते ते त्यांच्या आहारामध्ये पाहिजे रेग्युलर. न्यूट्रिशनल व्हॅल्यू व्यवस्थित असतील तर मुलांना पुढे चालून प्रॉब्लेम कमी होतील. सोबतच lifestyle मध्ये मी सांगितलं की आउटडोअर ऍक्टिव्हिटीज वाढवा मुलांच्या. जर क्लासेसचे टायमिंग असतील तर थोडं रिस्ट्रिक्ट करा आणि जास्त एक्सेसिव्ह क्लासेस असतील तर ब्रेक घेणं खूप महत्वाचं आहे. मध्ये ब्रेक असू द्या, म्हणजे स्क्रीन टाइम मध्ये मध्ये ब्रेक करून मध्ये ब्रेक द्या, रिलॅक्स द्या. आणि डोळे कोरडे राहू नयेत म्हणून मुलांना फ्रिक्वेंटली जर जास्त आउटडोअर ऍक्टिव्हिटी असतील, सोबतच जर काही स्क्रीन टाइम एकदमच जास्त असेल तर मुलं कधी कधी ब्लिंक करायचं पण विसरून जातात. ब्लिंक म्हणजे एक आपला मेकॅनिझम आहे, जे डोळे आपण बंद करतो त्याला ब्लिंकिंग म्हणतात. त्याच्याने काय होतं, जे आपले डोळे कोरडे असतात ना, त्याच्यावरती एक पडदा असतो, तिला आपण टिअर फिल्म म्हणतो. तिच्याने काय होतं, तो मॉइश्चर डोळ्याचा मेंटेन राहतो. मुलं एकटक टीव्हीकडे बघतात, स्क्रीन टाइम बघतात, जेणेकरून ते ब्लिंक करायचंच विसरून जातात. त्याच्याने काय होतं, डोळे कोरडे पडतात. मग तुम्ही त्यांना वारंवार ब्लिंक करायला पण सांगितलं पाहिजे. फ्रिक्वेंट ब्लिंकिंग पाहिजे. आहारामध्ये चांगल्या गोष्टींचा, ह्या vitamin C, omega 3 fatty acid सोबतच व्हिटॅमिन ए रिच डाएट जे मी तुम्हाला पदार्थ सांगितले, कडधान्य आहे, पालेभाज्या आहे, संत्री, मोसंबी यासारखे पदार्थ आहेत, मासे आहेत, अंडे आहेत खात असतील तर, ड्रायफ्रुट्स आहेत, यांचा आहार पाहिजे. आणि क्वालिटी स्लीप पाहिजे. मुलांनाही 8 ते 10 तास कंपल्सरी स्लीप तुम्ही दिली पाहिजे. आणि शिक्षकांनी शाळेमध्ये लक्ष दिलं पाहिजे की मुलांचं म्हणजे विद्यार्थ्यावर इतकं लक्ष देणं शक्य नसतं, पण त्यांनी फ्रिक्वेंटली रोटेशन ठेवलं पाहिजे विद्यार्थ्यांना, की प्रत्येकाची म्हणजे आता असतंच हल्ली स्कूल्समध्ये की बेंच चेंज होतात मुलांचे, तर ते विद्यार्थ्याकडे लक्ष दिलं पाहिजे की तो रीड करताना कॉन्फिडंट आहे की नाही. आणि सोबतच त्यांना हँड हायजीन शिकवली पाहिजे, आय हायजीनचं ट्रेनिंग दिलं पाहिजे, ते सगळं शिकवलं पाहिजे की वारंवार डोळ्याला हात लावू नये, चोळू नये, घाणेरड्या हात लावू नये. ह्या बेसिक गोष्टी पालकांनी आणि शिक्षकांनी जर त्यांना शिकवलं तर बरेचसे प्रॉब्लेम मला वाटतं कमी होतील.
लहान मुलांसाठी जनरली जेव्हा मूल जन्माला येतं त्याच्यानंतर कंजनायटल म्हणजे जन्मजात मुलांना काही आहे का हे तुम्हाला इतक्या लवकर डायग्नोज होणार नाही. मग तुम्हाला 6 महिन्यानंतर पहिली व्हिजिट नक्कीच केली पाहिजे तुम्ही नेत्रतज्ञाकडे. 6 महिन्यावर एकदा, 12 महिन्यावर एकदा आणि 2 वर्षाला एकदा. या 3 स्टेजमध्ये जेव्हा मुलगा 2 वर्षाचा होत नाही, मुलगा मुलगी, तेव्हा या 3 व्हिजिट तुम्हाला करणं महत्वाचं आहे. जेणेकरून तुम्हाला जर काही इश्यू असेल, जर जन्मजात काही आजार असेल, जसं की नासूर एक आजार आहे. नासूर म्हणजे काय असतं की लहान मुलांची जी नेत्र अश्रूची नळी आहे ती ओपनच होत नाही बऱ्याच वेळेस, त्याच्यामुळे सारखे त्या बालकांचे किंवा बालिकेचे डोळे गळतात. तर हे तुम्हाला कधी लक्षात येईल, जेव्हा तुम्ही हे प्रॉपर लक्ष द्याल आणि व्हिजिट कराल. लहान मुलांनी तर मी सांगेल 6व्या महिन्याला, 12व्या महिन्याला आणि 2 वर्षाला हे 3 व्हिजिट तर मस्ट आहे. सोबत तुम्ही जर स्कूलला जात असाल तर स्कूल जॉईन करायच्या अगोदर आपल्या मुलाची प्राथमिक नेत्रांची तपासणी ही करणं मस्ट आहे, ती करून घेतली पाहिजे. सोबतच दर 2 वर्षाला जर त्याला काही इश्यू येत असेल किंवा नसेल तरीही त्याला विचारून त्याची प्राथमिक तपासणी करून घ्यायची, जेणेकरून जर काही त्याला रिफ्रॅक्टिव्ह एरर तयार होत असेल किंवा काही प्रॉब्लेम होणार असेल तर तो लवकर आटोक्यात होऊन आपल्याला एक चांगलं सोल्युशन त्याच्यावर देता येईल. दर 2 वर्षांनी केलं पाहिजे मुलांनी चेक. लहान मुलांमध्ये कसं आहे, लहान मुलांची रोगप्रतिकारक शक्ती ही पूर्णपणे त्यांच्या न्यूट्रिशनल व्हॅल्यूवर डिपेंड आहे. आपण कसं प्रौढांमध्ये काय असतं, आपण इम्युन झालेलो असतो बऱ्याच गोष्टीला. लहान मुलं हे बऱ्यापैकी अजून डिपेंड होत असतात. त्याच्यामध्ये त्यांचं जर न्यूट्रिशनल डाएटमध्ये जर काही डिफिशियन्सी आली, जसं की आहारामध्ये काही प्रमाणामध्ये पालक कंप्लेंट करतात आमच्याकडे येऊन की आमचा मुलगा हा खातच नाही, स्पेसिफिक गोष्टीच खातो, मॅगी, चॉकलेट्स वगैरे. तर थोडंसं त्या ठिकाणी काय होतं ना, तो बॅलन्स डाएट जो आहे तो जर डिफिशियंट राहिला, म्हणजे त्याची कमतरता राहिली, तर मुलांना ना हे जे ॲक्वायर्ड इन्फेक्शन आहेत बाहेरचे, ॲक्वायर्ड इन्फेक्शन म्हणजे जे आजार आहेत ते लवकर कॅच होतात आणि मुलं त्याला लवकर बळी पडतात. त्याच्यामुळे तुम्ही डाएटचं महत्व खूप जास्त आहे, आहारामध्ये या गोष्टी ठेवणं खूप महत्वाचं आहे. सोबतच त्याचं lifestyle मेंटेन ठेवणं, आउटडोअर ऍक्टिव्हिटीज वाढवणं, स्क्रीन टाइम जितका होईल तितका कमी ठेवणं, स्ट्रिक्टली बंद करणं तर पॉसिबल नसेल तर तो हवा तितका कमी ठेवणं हे पालकांच्या हातात आहे. जर मुलांना व्यवस्थित समजून सांगितलं, त्यांच्या हातात हे टॅब्स, लॅपटॉप्स, PC वगैरे थोडंसं कमी दिलं क्लास व्यतिरिक्त, किंवा त्यांना व्यवस्थित प्रेमाने समजून दिवसाला 1 ते 2 तास मिनिमम स्क्रीन टाइम ठेवला तरी देखील मुलं व्यवस्थित ते टॅकल करू शकतात सिच्युएशन. आणि याच्याकडे दुर्लक्ष झालं की मग त्याच्यानुसार तुम्हाला आजार उद्भवतात.